अगदी परफेक्ट अशी साबुदाणा खिचडी झाली आहे. तुम्ही बघू शकता किती मऊसूत झाली आणि प्रत्येक दाणा फुललाय. नमस्कार, मी मीनाक्षी, Minus Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलाय. दोन ते तीन व्यक्तींसाठी एक वाटी साबुदाणा भरपूर होतो. तुम्हाला किती व्यक्तींसाठी करायचे त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर ह्या साबुदाण्याला तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. खिचडी मोकळी होण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. त्यातला सगळा स्टार्च निघून जातो आणि त्याच्यामुळे खिचडी मोकळी होते. साबुदाणा भिजेल आणि त्याच्यावरती किंचित वरपर्यंत पाणी येईल इतकं पाणी ठेवायचं, त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजतो आणि रात्रभर हा भिजत ठेवायचा. जर रात्रभर नाही घातला तर कमीत कमी तीन ते चार तास तरी भिजवलं गेलं पाहिजे, त्यामुळे खिचडी व्यवस्थित छान होते. तुम्ही बघू शकता किती छान भिजलाय. तर आपण आता एका गॅसवर एका कढईत शेंगदाणे भाजून घेऊ. खिचडीसाठी शक्यतो शेंगदाणे भाजूनच वापरावे, म्हणजे खिचडीला छान रंग येतो. आता आपण व्यवस्थित शेंगदाणे शेंगदाणे भाजून घेऊ. मी इथे एक वाटी साबुदाण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणा वापरलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर आपण आता ते एक मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. तोपर्यंत कढईत आपण एक मी इथे शेंगदाणा तेल वापरलंय. एक मध्यम आकाराचा बटाटा घेऊन त्याचे काप करून परतवून घेऊ. बटाटे मस्त मऊसूत परतले पाहिजेत, त्यामुळे खिचडीला एक छान चव येते. आणि मंद आचेवरच परतायचे, म्हणजे बटाटे जास्त खाली लागत नाही. तुम्ही बघू शकता मस्त गुलाबी रंगावरती आपण इथे बटाटे परतवून घेतलेत. त्यात आपण आता चिरलेल्या चार ते पाच हिरव्या मिरचीचे काप घालून घेऊ. तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. मिरच्या व्यवस्थित परतल्या गेल्या पाहिजे, त्याच्यामुळं खिचडी छान लागते. मिरच्या जर परतल्या नाही तर त्या खिचडीमध्ये चव येत नाही. आता आपण जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय तो घालून व्यवस्थित परतवून घेऊ. तुम्ही बघू शकता मी शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक पण केला नाहीये, फाईन पावडर, आणि जास्त मोठा पण नाहीये, मध्यम असा फिरवून घेतला होता. तुम्ही बघू शकता. आता आपण भिजलेले जे साबुदाणा आहेत ते त्यात घालून घेऊ. खिचडीमध्ये ओबडधोबडच शेंगदाणे छान लागतात. खिचडी व्यवस्थित परतली की त्यात आपण आता मीठ घालून घेऊ. आणि तीन ते चार मिनिटं व्यवस्थित वाफ काढून घेऊ. कढईमध्ये एकदा दोनदा आपण त्याला परतून पण घेणार आहोत, म्हणजे खिचडी खाली लागणार नाही. तुम्ही बघू बघू शकता अगदी मऊसूत आणि मोकळी अशी ही खिचडी झाली आहे. आता आपण ती एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. दह्यासोबत ही साबुदाणा खिचडी एकदम मस्त लागते. त्यात आपण एक लिंबाची फोड ठेवू आणि दह्याची एक वाटी ठेवू. अशाच रेसिपीसाठी मिनूज किचनला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.